नमस्कार, मी अर्जुन शिंदे आणि तुम्ही पाहत आहात अर्जुन 24 तास. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिश सत्तेतून स्वातंत्र्य मिळाले आणि आपल्या देशाचा तिरंगा अभिमानाने फडकला. तेव्हापासून दरवर्षी हा दिवस देशभरात ध्वजारोहण, सांस्कृतिक कार्यक्रम आणि देशभक्तीच्या गीतांनी साजरा केला जातो. हा दिवस आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या शूरवीरांची आठवण करून देतो. अशाच उत्साहाने वैजापूर तालुक्यातील गोळवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत लहान मुलांनी पारंपरिक लेझिमला एक वेगळाच अंदाज दिला. ताल, ठेका आणि उत्साहाने भरलेला हा डान्स पाहून सगळ्यांचे पाय आपोआप नाचायला लागले. ह्या कार्यक्रमाला शिक्षकवृंद, गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शालेय समिती अध्यक्ष व सदस्य तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांनी मुलांच्या कलेचे आणि मेहनतीचे कौतुक करत टाळ्यांचा कडकडाट केला. स्वातंत्र्य दिन म्हणजे फक्त ध्वजारोहण नव्हे, तर आपल्या संस्कृतीचा आणि कलांचा उत्सव साजरा करण्याची संधी. गोळवाडीच्या मुलांनी आज ते सिद्ध करून दाखवलं आहे. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.